हॅलो एव्हरीवन, तर मला असं वाटते व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळलं असेल की आपल्या आजच्या रेसिपीचं नाव काय आहे. तर आज आपण बघणार आहे मार्केटसारखं एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी खमण ढोकळ्याची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघ किती परफेक्ट असा आपला ढोकळा कट होत आहे. परफेक्ट आंबट, परफेक्ट असा गोड असा खमण ढोकळा आपण इझिली घरी बनवू शकतो बघा. त्यासाठी थोडं थोडं काही टिप्स आहे मी तुम्हाला सांगणार आहे, तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर मग वळूया आपल्या रेसिपीकडे. त्यासाठी एका बाउलमध्ये चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण 2 वाट्या बेसन मोजून घेणार आहे. ढोकळा करताना कधीही बेसन असं मोजून घ्यायचं, आपलं साहित्य सगळं मोजून घ्यायचे आहे बघा. मस्त आपण 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे बघा. आता आपण हे बेसन चाळून घेणार आहे. त्यापूर्वी त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, थोडंसं हळद टाकणार आहे. हळदीचं प्रमाण आपल्याला कमीच टाकायचं आहे, नाहीतर आपल्या ढोकळ्यावर की नाही लाल लाल असे डाग पडतील बघा. आणि धनापूड टाकायचा आहे. मस्तपैकी आपल्याला अशा पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चाळसाल तर आपल्या आजूबाजू बेसन सांडणार नाही बघा. परफेक्ट असं बेसन आपलं चाळलं जाईल. किंवा तुम्ही बेसन ग्लासमध्ये घेऊन चाळणीवर ओबडं मारून पण तुम्ही चाळू शकता बघा. अशा पद्धतीने छान आपलं बेसन चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही इन्ग्रेडियंट्स टाकणार आहे. तर टाकला आपण पाव चमचा सायट्रिक ॲसिड टाकलेला आहे आणि आपण पाणी पण 2 वाट्या घेणार आहे बघा. आणि हळूहळू पाणी टाकायचं आहे आपल्याला, एकदम पाणी टाकायचं नाही आहे, नाहीतर आपल्या बेसनाला गुठळा पकडू शकतात बघा. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हलवत राहायचं आहे कंटिन्युअसली बघा. त्यामुळे गुठळ्या होणार नाही आणि परफेक्ट असं स्मूथ असं आपण बेसन भिजवून घेऊ शकतो बघा. आता मी एकंदरीत 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे बघा. 2 पाण्याचा वापर केलेला आहे. मी तुम्हाला दाखवते त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ढोकळ्याचं बॅटर भिजवायचं आहे बघा. आता यामध्ये टाकणार आहे आपण 1 ते 2 चमचे तेल. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्टला ठेवणार आहे. तोवर करणार आहे आपण तडक्याची तयारी. त्यासाठी मी अशा पद्धतीने मिरच्या कट करून घेणार आहे, कारण जेव्हा आपण तडक्यामधल्या मिरच्या खायला खूप टेस्टी लागतात. कढीपत्ता घेतलेला आहे बघा. आणि ज्या पात्रामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे मी त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि ढोकळ्याचं कुकर पण मी रेडी करून ठेवलेलं आहे बघा. कारण आता आपण ढोकळ्यामध्ये सोड्याचा वापर करणार आहे, तर आपल्याला ती प्रोसिजर फटाफट करून ढोकळा आपल्याला वाफायला ठेवायचा आहे. आता आपलं बॅटर सेट झालं होतं, त्यामध्ये टाकणार आहे आपण पाव चमचा खाण्याचा सोडा साधा. आता सोडा ॲक्टिव्ह करायला आपण त्यामध्ये ना लिंबाचा रस टाकणार आहे बघा. थोडंसं लिंबाचा रस टाकायचा आहे, त्यामुळे सोडा ॲक्टिव्ह होतो. आता आपल्याला ही प्रोसिजर फास्टमध्ये करायची आहे. पटापट आपल्याला सोडा मिक्स करायचा आहे आणि तेल लावलेल्या पात्रामध्ये आपल्याला ढोकळा टाकायचा आहे, ढोकळ्याचं बॅटर बघा. मस्तपैकी त्याला अशा पद्धतीने पटापट पटापट आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे सोडा. आता आपण हा ढोकळ्याचं बॅटर आहे ते आपण पात्रामध्ये टाकून घेणार आहे बघा. पटकन आपल्याला करायची आहे ही प्रोसिजर. आता आपण हा ढोकळा वाफायला ठेवणार आहे.
अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला खमण ढोकळा तयार होतो बघा. बघा परफेक्ट असा खमण ढोकळा तयार झाला. बघा किती सुंदर असा फुगलेला आहे. आता मी याला खाली उतरून घेणार आहे. पहिले चेक करूया आपण ढोकळा व्यवस्थित झाला की नाही. छान व्यवस्थित शिजला होता बघा. आता आपल्याला ढोकळा जे आहे ना तो पूर्ण गार करायचा आहे. तोवर आपण एक तडका करून घेऊ. त्यासाठी एका पॅनमध्ये घेतला आहे आपण तेल तडका पॅनमध्ये. त्यामध्ये टाकणार आहे आपण जिरं, मोहरी, हिरवी मिरची, सोबतच टाकला आपण कढीपत्ता. त्याला छान शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण 1 वाटी पाणी. ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतलं होतं त्या वाटीने आपण पाणी मोजून घेणार आहे. तर 1 वाटी पाणी आपण त्यामध्ये टाकणार आहे बघा. त्यामध्ये आपण मध्ये तीळ पण टाकली होती. 2 चमचे आपण साखर टाकणार आहे. तर साखर विरघळेपर्यंत आपल्याला पाणी गरम करायचं आहे बघा. छान मस्त त्याला उकळी काढायची आहे. त्यामुळे मिरच्या पण छान शिजतात आणि खायला खूप टेस्टी लागते बघा हे पाण्यातल्या मिरच्या. आता आपला ढोकळा पण गार झाला होता, आपण काढून घेऊ बघा. गार झाल्यानंतर ढोकळा किती परफेक्ट असा निघतो आणि परफेक्ट असा कट होतो बघा. किती सुंदर अशी त्याला स्पंज आली आहे बघा. किती व्यवस्थित कट झाला आहे. तुम्हाला कट होताना लक्षात आलं असेल की आपल्या ढोकळ्याला किती छान अशी स्पंज आली आहे बघा. परफेक्ट असा आपला ढोकळा कट होत आहे. खायला तेवढाच तो टेस्टी झाला होता बघा. आता आपण या ढोकळ्यावर ना गरम केलेलं पाणी टाकणार आहे गरमागरम. यामुळे काय होतं, ढोकळा खाताना गळ्यामध्ये चिटकणार नाही आणि असं कोरडा कोरडा वाटणार नाही बघा. हळूवार चमच्याने आपल्याला हळूहळू पाणी सोडायचं आहे गोडवालं बघा. आणि या मिरच्या खायला खूप टेस्टी लागतात. शेवटी आपण मस्तपैकी कोथिंबीर टाकणार आहे. ढोकळा खाल्ल्यानंतर माझ्या मुलीने म्हटलं मला की परफेक्ट ढोकळा झाला आहे मम्मी मार्केटसारखा बघा. छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.